यानंतर बदलापूरमधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. निवडणूक निर्णय अधिकारी आणि उमेदवार यांच्यात जोरदार बाचाबाची झाली आहे. राज्य निवडणूक आयोगानं बदलापूर नगरपालिकेच्या 6 प्रभागांमधील 6 जागांच्या निवडणुका पुढे ढकलल्यात. याची माहिती देण्यासाठी Kulgaon Badlapur निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये उमेदवार आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींनी आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झालाय.
खर्च भरून कोण देणार मग आम्हाला? खर्च भरून कोण देणार?
आता एक मतदार 3 मतदान करणार होता. आता माझे प्रभाग क्रमांक 10 मध्ये मतदाराला फक्त 2 मत द्यायचे आहे. पण सर जेव्हा एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.